जय शिवराय, जय भीम. मी बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष. मी माझ्या मागणीसाठी आंदोलनापासून माझा ह्यो अठरावा दिवस आहे. अठरावा दिवसा असून या वेळेला मी बरेच जणांची नावं पण घेतली. नावं घेण्याची कारणं वेगवेगळी असतात की आपले कराड दक्षिणचे लोकप्रतिनिधी आमदार यांनी या विषयावर लक्ष द्यावे, कराड उत्तरचे आमदार लोकप्रतिनिधी यांनी यावर विषय लक्ष द्यावे, आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांनी देखील या विषयावर लक्ष द्यावे. पण अजून त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्याच्यामुळं मी आता असं समजू शकतो की असं मला वाटतंय की मी अठरा दिवस इथं बसलो, काय केलंय पोलीस प्रशासनानं? आता कराड शहरचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार म्हणा, कराड तालुक्याचे डीवायएसपी अमोल ठाकूर काय करतात असा प्रश्न पडलेला आहे की मी आज KARAD VARTAच्या माध्यमातून आपल्या समोर मांडू इच्छितो की माझ्या आंदोलनाचा मंडप जाळला, मंडप जर जाळला ते जाळला, तो आरोपी अजून सापडना झालेत. मला आंदोलन सोडा दबाव यायला लागलेत, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या चर्चा चालू झाल्यात. यासाठी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच कराड दक्षिणचे आमदार, कराड उत्तरचे आमदार यांनी स्वतः जातीने लक्ष देऊन या कराड शहरात जे काय चाललेलं आहे या अवैध धंद्यापासून गुन्हेगारी वाढत आहे. ही गुन्हेगारी जर थांबवायचं असेल तर ह्या लोकप्रतिनिधींनी कटाक्षाने लक्ष द्यावे. स्वतः जातीने मैदानात उतरून एक पत्रकार परिषद घेऊन हे जे अधिकारी लो-, वर्ग आहे या अधिकारी लोकांना जाब विचारला पाहिजे. आणि असले अधिकारी कशाला पाहिजे तो आपल्याला? मग जे कर्तव्य बजावत नाही ते असले अधिकारी आपल्याला कशाला पाहिजे? तर माझी खरोखरची एक मागणी आहे KARAD VARTAच्या माध्यमातून की कराड तालुक्याचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांची खरोखर बदली तात्काळ करा, यांची तात्काळ बदली करा, त्याशिवाय हे कराड शहर सुधारणार नाही. ही मी आंदोलन करता म्हणून ही मी मागणी करत आहे. लवकरात लवकर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांनी या डीवायएसपी साहेबांना बदलीचा आदेश करावा, तरच कराड शहर कुठं तर सुधरेल, कराड शहरातली गुंडगिरी कमी होईल असं मला वाटतंय.